नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात महाराष्ट्र राज्य जमीन हक्क आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
जमीन हक्क परिषदेच्या वतीने लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी यांना आंदोलनाचे निवेदन देण्यात आले. जमीन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लोणावळा नगर परिषद आवारात ते शेतकरी पुतळा बेबूट ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित संस्थापक अध्यक्ष माऊली सोनवणे यांनी आंदोलकांना आवाहन केले. यावेळी आंदोलनात प्रमुख मागण्या करण्यात आल्या. आदिवासी समाज हा संविधानातील कलम चौदा ते अठरा व एकवीस याची पूर्ण स्थापना करून जगण्याचा हक्क मिळवत असताना त्यांच्या नाकारलेल्या अधिकाराविरोधात एल्गार, सार्वजनिक लाईट, पाणी, रस्ते याची अद्यापही न मिळालेला लाभ, स्थानिकांना नाकारण्यात आलेला रोजगार, बेशिस्त उघडी गटारे व त्यामुळे नागरिकांच्या जीविताशी प्रशासन व अधिकारी तसेच राज्यकर्ते यांच्या नाकारतेपणामुळे होत असणारा जीवघेणा खेळ यांच्या विरोधात एल्गार, स्थानिक राज्यकर्ते व गावगुंड यांच्याकडून बेकायदेशीर होणाऱ्या त्रासाविरोधात एल्गार, आदिवासी स्थानिक रहिवाशांना शासनाच्या असणाऱ्या विविध योजना व लाभापासून वंचित ठेवणाऱ्या या मागण्यांचा एल्गार करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक मावळ तालुका अध्यक्ष हबप दिनकर नाना शेट्टे, महिला अध्यक्षा महाराष्ट्र राज्य करुणा सरोदे, कार्याध्यक्ष मावळ तालुका माऊली केदारी, संघटक पुणे जिल्हा सुनील गुजर, उपाध्यक्ष मावळ तालुका अशोक जाधव, ॲडव्होकेट युवराज पोटे, तानाजी पडवळ, संतोष चाळके दळवी, संगीता घोडके, सनभाई इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालं काय? जनतेची कामे करा, जनतेची कामे करा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
ते खरंच आहे की एवढ्या सत्तर वर्षापासून आम्ही इथं रहिवासी आहे खंडाळ्यामध्ये, तळ्याच्या मेराले, तरी आम्हाला काही सुद्धा सुविधा नाही सरकारी. काय करावं आमच्या मुलांनी? पंधरा बारावी शिकून मुलं नोकरी नाही, चाकरी नाही आणि घरी बसून आहेत. कुठं काम धंदा त्यांना पाहिजे का नाही? त्यांचं आयुष्य त्यांना पाहिजे की नाही? आणि अशी परिस्थिती आहे की एवढ्या वर्षापासून आम्हाला काही सुद्धा सरकारी घरकुल घरकुल नाही आणि काय नाही. आम्ही किती कमवायचे आणि किती घर करायचे ते तुम्ही मनावर घ्यायचं आहे.
ही माझी विनंती.
कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता त्यांनी प्रतिसाद न न दिल्यामुळे आज आमच्यावरती मोर्चा काढण्याची वेळ आली आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लवकरात लवकर मी तर म्हणतो त्यांनी आपले जर का जर या आमच्या सामान्य आणि आदिवासी बांधवांचे जर एवढे हाल समोर डोळ्यांनी ब बघून सुद्धा जर तुम्ही जर कोणत्याही प्रकारचं जर निर्णय जर घेऊ शकत नाही तर तुम्ही त्या खुर्चीवरती बसण्याच्या किंवा तुम्ही त्या पदावरती राहण्याच्या काही तुम्हाला अधिकार नाही.
या जमीन हक्क परिषदेचा संकल्पच माऊली भाऊंचा असा आहे की जिथं अन्याय होत असेल तिथं कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपला अमूल्य वेळ देऊन आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा आजपर्यंत करत आलेलो आहोत. आज कित्येक वर्ष मी या आदिवासी बांधवांसाठी ठाकूरवाडी इथे बऱ्याच वेळा गेलेलो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत.
या लोकवस्तीसाठी प्रशासनाने काय केलं याची पण आम्हाला पूर्णपणे माहिती देऊन या लोकांना तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहात याची पण माहिती दिली पाहिजे, अशी प्रमुख मागणी आम्ही प्रशासनाच्या प्रशासनाकडे करू.
चाललाय कुठे? न्याय कोण देणार? संविधानाचा सन्मान करणार का हे प्रशासन संविधानाचा अपमान करणार? आणि हे वारंवार ह्या चुक्या जर करत असतील तर देशद्रोहाचे गुन्हे यांच्यावर दाखल झाले पाहिजे की हे संविधानाची छेडछाड करत आहेत. याची जी मागणी आहे, जे रायगडमधून आलेले सन्माननीय दिलीपजी डाके साहेब, तो कलम सेहेचाळीस, संविधान कलम सेहेचाळीस काय म्हणतो की मागासवर्गीयांचं रक्षण केलं पाहिजे, सुरक्षा दिली पाहिजे, रोजगार दिला पाहिजे आणि याची अंमलबजावणी, याचं पाईक पाईकत्व महाराष्ट्र शासनाचं आहे आणि स्थानिक यंत्रणेचं तालुका स्तरावर तहसीलदार, नगरपालिका असं तर सीओचं आहे. आणि याचं पाईकत्व जर हे करत नसतील, याचं पालन करत नसतील तर हे संविधानाचं नक्कीच हे अपमान आहे. आणि असे जर अपमान करत असतील संविधानिक पदावर बसून तर मग हा न्याय देणार कोणाला? हे राज्यकर्ते करणार काय? आज हाकेच्या अंतरावर विकासा विकासाच्या उत्तुंग टोकावर असणारी ही वस्ती आहे. खंडाळा शहर आहे, लोणावळा शहर आहे, त्याचं जगभरामध्ये नाव आहे. आणि अशा जगभरामध्ये नामांकित अशा शहरामध्ये आदिवासींना मात्र अतिशय आम्ही म्हणतो की अपमानास्पद आणि तुच्छतेची वागणूक ही दिली जाते आणि ती जाणीवपूर्वक दिली जाते, हे आम्ही आवर्जून सांगतो इथे.
आमच्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.